नमस्कार मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री आणि मॉडेल गायत्री जोशीने 2004 मध्ये शाहरुख खानच्या स्वदेश या सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं, पण नंतर अभिनेत्रीने इंडस्ट्री सोडली. गायत्रीच्या पतीची संपत्ती शाहरुख पेक्षाही जास्त आहे. गायत्रीनं बिझनेसमॅन विकास ओबेरॉय सोबत लग्न केलं आणि परदेशात स्थायिक झाली. गायत्री जोशीचा नवरा विकास यांची एकूण संपत्ती 42,960 कोटी इतकी आहे. भारतातील टॉप 5 रिअल इस्टेट उद्योजकांमध्ये ते चौथ्या क्रमांकावर आहेत. विकास ओबरॉय रियालिटीचे अध्यक्ष आणि डायरेक्टर आहेत. ही कंपनी मुंबईतील काही प्रतिष्ठित रिअल इस्टेट कंपनी आहे. त्यांच्या सर्वात उच्च प्रोफाईल प्रोजेक्टपैकी एक म्हणजे मुंबईतील वरळी येथील आलिशान 360 वेस्ट, जिथे अपार्टमेंटची किंमत 400 कोटींपर्यंत आहे आणि अनेक बॉलिवूड स्टार आणि उद्योगपती येथे राहतात. मात्र या मराठमोळ्या अभिनेत्रीने काही काळांतराने बॉलिवूडला रामराम ठोकला आणि सध्या ती परदेशामध्ये स्थायिक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री गायत्री जोशी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.